कृष्णाने हळूच कडी उघडून ठेवली. म्हातारी जी आली, धडक घेतली, कवाड उघड, धपकन तोंडावर पडली. चटकन कृष्ण परमात्मा बाहेर आले, म्हणले, ए म्हातारे, लावला का तो ह्या नाकाला चुना? अशा लीला परमात्मा त्या गोकुळात करायला लागले. नंतर नंद बाबांनी जनावराकडे पाठवलं. जनावराकडे काऊन पाठवलं? त्यांना वाटत होतं माझा मुलगा मोठा व्हावा म्हणून. म्हणजे जनावराकडे पाठवल्यावर मुलगा मोठा. आता लय विषय पण सांगायला आता आवरून घेतो. विठ्ठल. सगळ्या गोपाळ गाई घेऊन एका जंगलात गेले आणि विचार करू लागले, चरायला खूप आहे, गाई चांगल्या चरायला लागल्यात, आपण खेळ खेळू. मग विचार करू लागले, खेळ कोणता खेळायचा? कोणी म्हणे विटी दांडू खेळू, कोणी म्हणे चेंडू खेळू, कोणी म्हणे आट्या बाट्या खेळू, कोणी म्हणे सुरकांडी खेळू. त्यावेळेला एकदम गाई भरभर भरभर भर पळत आल्या सगळ्या. तिकडे गेल्या की पुन्हा सगळ्या माघारी फिरल्या, भडा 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 भडा. तिकडे गेल्या, भडा भडा भडा, पुन्हा माघारी फिरल्या, भडा भडा भडा. महाराज, गाई, कोल्हे, लांडगे, वासर, हरण, ससे सगळे एकट्या पळत होते, माघारी येत होते. तिकडे पळत होते, माघारी येत होते. त्यावेळेला सगळ्यांनी सांगितलं, कृष्णा, काहीतरी वेगळं दिसायले. कृष्णाने सांगितलं, पेंद्या, झाडावर चढून बघ बरं. पेंद्या पळतच गेला झाडावर. बघायला चौकडून चौकडून पेटलंय ते वन आणि असं जळत जळत आले. आणि मग मात्र पेंड्या हळू हळू दमाने खाली उतरू लागला. ए पेंद्या, काय झालं? <laughs> पेंद्या म्हणला, काय व्हायचं राहिले आता, थोड्या वेळाच्या सोबतीत म्हणला चौकडून आग लागलेली आहे. आता हे सगळं जळून भस्म होणार आहे. अरे, आसमानी संकट आहे हे. अरे, तुम्ही आपापल्या इष्टदेवतेचा धावा करा, हे संकट दूर होईल. असं कृष्णाने सांगितल्यावर ते सगळे डोळे झाकून धावा करू लागले. पण हे गोपाळ आता लहान राहिले नव्हते. लहानपणी डोळे झाका म्हणले की झाकीत होते आणि उघडा म्हणले की घरात, आणि डोळे झाका म्हणलं आणि उघडा म्हणलं की बाहेर. पण आता हे गोपाळ मोठे झालेले होते ना, त्यांनी डोळे झाकले पण बोटाच्या सान्यातून बघू लागले. आणि बघितल्यावर त्यावेळेला कृष्णाने विश्वरूप धारण केलं. आपल्या मुखाचा जबडा पसरला आणि सगळा अग्नी पिऊन टाकला आणि जळत गोकुळ राखिले.
आणि मग छोट रूप घेतलं आणि मग सांगितलं, बरोबर डोळे उघडा. उघडले. पेंद्या बघ बरोबर जाऊन झाडावर. <laughs> पेले म्हणला, वर जायची गरज नाही, खालीच बघितलं म्हणला. <laughs> मधुमंगल म्हणला, तुझ्या तोंडाला पोळा नाही का, मला दाखव बरं. काय अग्नी गिळून टाकला म्हणले तो. अशा प्रकारच्या लीला केल्या, खेळले, दमले, कमळाकार बसवले, सगळ्यांची सुदरी देवाने हातात घेतली, कंबर बांधलं, शिंगवेताची काठी खवली, हातामध्ये प्रसाद घेतला, प्रत्येकाच्या तोंडात परमात्मा खाऊ घालू लागले. तर त्यावेळेला प्रत्येकाला वाटत होतं, परमात्मा मला हसवायला, माझ्या बरोबर विनोद करायला, परमात्मा मला प्रसाद द्यायला, असं प्रत्येकाला वाटत होतं. असं भगवान शुकाचार्य भागवतामध्ये वर्णन करते. बिभ्रद्वेणुं जठरपटयोः श्रुतनेत्रे च कक्षे वामे पाणौ शरणकवलं तत्फलान्यङ्गुलीषु तिष्ठन्मध्ये सपुरुषासैनर्म विश्वैः स्वर्गे लोके मिषद्भुजुये यज्ञभुक् बालकेली पुंडलीक वरदा
श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय.
ज्ञानेश्वर.